त्र्यंबकेश्वर, कुंभमेळा, काळाराम मंदिर यामुळे देशातलं आघाडीचं तीर्थस्थान असलेल्या nashikनं गेल्या काही वर्षात औद्योगिकरणातही भलतीच आघाडी घेतली आहे. पुण्या मुंबईशी उत्तम कनेक्टिव्हिटी असलेलं हे शहर मोठमोठ्या मेट्रो सिटीजना टक्कर देण्यासाठी सज्ज होत आहे. त्यामुळेच nashikमधल्या उद्योग जगताला एकत्र एकाच व्यासपीठावर आणणारं उद्योगविश्व या परिषदेचं 9वं पर्व प्रजासत्ताक दिनी पार पडलं. सीजी ग्रुप आणि वाणी समाजातर्फे या परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं, तर crescent हे या परिषदेचे मुख्य प्रायोजक होते. nashikमधल्या सध्याच्या तसंच भविष्यातल्या गुंतवणूक संधींविषयी जाणून घेऊया या एपिसोडमध्ये. funda mutual fundacha या आमच्या पॉडकास्टमध्ये सगळ्या गुंतवणूकदारांचं अगदी मनापासून स्वागत. crescent या पुण्यातल्या आघाडीच्या म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर फर्मचे संचालक भूषण वाणी हे आपल्या सोबत आहेत. नमस्ते भूषण, कसे आहात तुम्ही?
हॅलो निरंजन, खूप छान, मस्त. आत्ताच मोठा इव्हेंट पार पडलाय. जसं तुम्ही म्हणालात, CG group, college road, Gangapur road, Nashik इथला वाणी समाज जो आहे यांनी या परिषदेचे आयोजन केलेलं होतं आणि मग मी तिथे एक कोर स्पीकर म्हणून होतो. सो म्हणूनच आपण आजचा हा व्यावसायिक समजून घेण्याचा आणि nashikमधली व्यावसायिकता काय आहे आणि व्यवसाय कसे वाढत आहेत, तिथल्या उत्तम संधी काय आहेत, याच्यासाठी हा पॉडकास्ट करतोय.
अगदीच सर. आणि म्हणजे मला या परिषदेविषयी जाणून घ्यायचंच आहे तुमच्याकडनं, nashikमध्ये पार पडलेल्या, पण त्याआधी तुमचं नेमकं nashikशी कनेक्शन काय आहे हे जाणून घ्यायची पण उत्सुकता आहे. कारण तुमचं हेड ऑफिस पुण्यात असलं तरी तुमचे nashikचे वाढते दौरे बघता तिकडेही बिझनेसच्या उत्तम संधी असल्याचं जाणवतंय.
मुंबई, पुणे म्हणजे महाराष्ट्राचा जर व्यवसायाचा विचार केला आणि महाराष्ट्राची व्यवसायाची प्रगती बघितली किंवा एकंदरीत इंडिया लँड ऑफ ऑपॉर्च्युनिटी ह्याच्याबद्दल आपण आपल्या गेल्या काही पॉडकास्टमध्ये बोलतो, तर वेगवेगळी शहरं डेव्हलप होत आहेत आणि सेंट्रल मिनिस्ट्रीकडून किंवा गव्हर्नमेंटकडून देखील मेट्रो सिटीज चांगल्या डेव्हलप व्हाव्या, त्याचं प्लॅनिंग उत्तम व्हावं ह्याच्यासाठी काम केलं जात आहे आणि ज्याच्यात nashik हे पटलावर येतंय असं कुठेतरी जाणवतंय. एक दुसरं, माझं वैयक्तिक nashikशी कनेक्शन म्हणजे आता रिलेशन्स आहेत का, म्हणजे नातं ह्या अर्थाने, तर माझी बहीण nashikमध्ये असते, बहिणीची सिस्टर nashikमध्ये असते, काही मामा लोक nashikमध्ये आहेत, तर रिलेशन म्हणून कनेक्शन आहेच. पण व्यावसायिक म्हणून मी जेव्हा nashikकडे बघतो किंवा nashikमध्ये माझा असणारा एक्झिस्टिंग क्लायंट बेस ज्यांच्या थ्रू म्युच्युअल फंडच्या माध्यमातून बऱ्यापैकी इन्व्हेस्टमेंट्स येतात, तर मी ग्रॅज्युअली असा विचार करत होतो की तिथे आपण आपलं स्थान बळकट आणखीन आपल्याला कसं करता येईल, मग त्या दृष्टिकोनातून एक छोटंसं ऑफिस आत्ता nashikमध्ये घालण्यात आलेलं आहे. मुख्य ऑफिस हे पुण्यात आहेच, पण त्याबरोबर एक सब ऑफिस आपण ज्याला म्हणू शकतो किंवा दुसरं ऑफिस, फिजिकल दुसरं ऑफिस हे आमचं nashikमध्ये आहे. आणि हे ऑफिस आता सेट व्हावं, त्यानंतर एक्झिस्टिंग क्लायंटला आणि नव्याने येणाऱ्या क्लायंटला उत्तम सर्व्हिस देता यावी याकरताच माझे दौरे वाढत आहेत. आणि पैसा ह्या दृष्टिकोनातून जर nashik शहराचा विचार केला किंवा व्यवसाय ह्या दृष्टिकोनातून nashikचा जर विचार केला तर nashik हे मॅन्युफॅक्चरिंग हब आहेच, फार्मा इंडस्ट्रीचं हब आहेच, पण एज्युकेशन हब पण होण्याचा दृष्टिकोनातून nashik मोठी पावलं उचलतंय. एकंदरीत nashik आणि nashikच्या आजूबाजूच्या भोवताली असलेली वेगवेगळी छोटी खेडी किंवा छोटी गावं ज्याला आपण म्हणू, इथून nashikकडे वळलेला मोठा वर्ग जो व्यवसायासाठी nashikकडे वळालाय, कारण nashikचं ॲटमॉस्फिअर, nashikचं असणारं पॉप्युलेशन, nashikचं वाढता शिक्षणाकडचा कल, लोकांची क्रयशक्ती ज्याला आपण म्हणू, या सगळ्या फॅक्टर्सचा विचार करता कन्झम्पशन शहर म्हणून nashikचा विचार करता येईल. आणि मोठे मोठे व्यावसायिक nashikमध्ये घडतायत. आनंद महिंद्रा यांनी स्वतःचा मोठा व्यवसाय nashikमध्ये थाटलाय. महिंद्रा अँड महिंद्राचं मोठं हब nashikमध्ये आहे. अशोका बिल्डकॉन सारखी मोठी कंपनी nashikमधून आहे. सो वेगवेगळे व्यावसायिक nashikमध्ये मोठे आहेतच आणि त्यामुळेच nashikचं एक वेगळं महत्त्व आज भारतीय पटलावर मोठं होताना दिसतंय आणि म्हणूनच तिथे व्यवसायाच्या मोठ्या संधी आहेत आणि म्हणून देखील माझे दौरे वाढले.
वा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुण्या मुंबईच्या बाहेर विचार करायला पाहिजे आणि nashik हे तुम्ही म्हणलात तसं एक मॅन्युफॅक्चरिंग हब आहेच आहे आणि इतकी सगळी इंडस्ट्री तिथे बूम आहे त्या सगळ्या इंडस्ट्रीला. ते तुमच्याकडनं हे लेटेस्ट अपडेट्सही सगळे कळले. आता आपण मुख्य विषयाकडे येऊया की मला nashikमध्ये जी आत्ता नुकतीच पार पडली उद्योग विश्व परिषद याविषयी सांगाल?
nashikमध्ये उद्योग विश्व हा कार्यक्रम दरवर्षी 26 जानेवारी रोजी कॉलेज रोड, गंगापूर रोड, वाणी समाज यांच्याकडून घेतला जातो. म्हणजे ही परिषद घेतली जाते दरवर्षी 26 जानेवारीला. या गेलेल्या 26 जानेवारीला म्हणजे 26 जानेवारी 2024 रोजी crescentने पुढाकार घेऊन हा इव्हेंट किंवा ही परिषद सक्सेसफुली कशी होईल हा प्रयत्न केला. हा प्रयत्न करताना वेगवेगळे व्यावसायिक स्पीकर म्हणून कसे लाभतील आणि ॲट the same time व्यावसायिकांना, एक्झिस्टिंग व्यावसायिकांना, मग तिथे nashikमध्ये बिल्डर व्यावसायिक हा मोठा आहे, म्हणजे खूप लोक आहेत जी बिल्डिंग आणि कन्स्ट्रक्शन व्यवसायात मोठं काम करतायत. बरीचशी व्यावसायिक आहेत जी फार्मा सेक्टरमध्ये मोठ्या प्रमाणावर काम करतायत, बरेच व्यावसायिक मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरमध्ये काम करतायत. तर ह्या सगळ्यांची मोठ एकत्र बांधून ती व्यावसायिक समोर त्या सेशनला किंवा त्या परिषदेला कसे असतील आणि त्यांना चांगले स्पीकर कसे लाभतील हे बघण्यात आलं. सो पहिले स्पीकर जे विठ्ठल कामत सर हे होते, ज्यांनी स्वतः ते एक व्यावसायिक आहेत आणि व्यवसाय अगदी लहानातला लहान व्यवसाय असेल किंवा मोठ्यातला मोठा व्यवसाय असेल तर तमा न बाळगता, भीती न बाळगता, फिअर फॅक्टर कुठलाही मनात न ठेवता व्यवसायाशी बांधिलकी ठेवून आपला योग्य कस्टमर हा कसा जुळवून आणला पाहिजे किंवा तो कस्टमर आपल्यापर्यंत कसा पोहोचेल, त्याची बांधणी कशी केली पाहिजे, म्हणजेच व्यवसाय मोठा कसा केला पाहिजे याच्याबद्दलची बरीच उदाहरणं दिली. वेगवेगळ्या शेरोशायरीमधून त्यांनी त्यांचे विचार मांडलेत. त्यानंतर आणखीन दोन स्पीकर होते, निकुंज शर्मा म्हणून जे स्पीकर आपण बोलवलेले होते त्यांनी ओव्हरऑल कॅश फ्लो मॅनेजमेंट, भारतीय अर्थव्यवस्थेची परिस्थिती, ओव्हरऑलच nashikची भौगोलिक परिस्थिती आणि तिथे व्यवसायाच्या संधी याच्याबद्दलची माहिती दिली. त्यानंतर मी देखील, भूषण वाणी देखील एक स्पीकर होते आणि ज्यांनी व्यवसायाचं कंपाऊंडिंग हे कशा पद्धतीने होऊ शकतं जेणेकरून आपण त्याचा विचार कसा केला पाहिजे, म्हणजे अगदी आपण शून्यातून सुरुवात केली आणि दरवर्षी आपला व्यवसाय 10% 15% वार्षिक कंपाऊंडिंगनी ग्रो होतोय म्हणजे नक्की काय होतोय आणि सामाजिक बांधिलकी व्यवसायातली कशी असली पाहिजे, म्हणजे 100 लोक जर माझ्याकडे आज कामाला असतील तर मी 400 लोकांचं कुटुंब कसं चालवतोय, ही व्यवसायाची विजन कशी असली पाहिजे, ह्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन काय असला पाहिजे याबद्दलचे विचार मांडले. आणि at the same time competition करताना ही फक्त कॉम्पिटिशन मी व्यवसाय जो करतोय म्हणजे मी बांधकाम क्षेत्रात जर काम करतोय तर माझा नेक्स्ट ऑफिसमधला जो व्यक्ती असेल म्हणजे माझ्या शेजारी आणखीन एक व्यावसायिकाचं ऑफिस आहे जो देखील बांधकाम व्यवसायात आहे, तर माझी कॉम्पिटिशन खरंच त्याच्याशी आहे का, की माझी कॉम्पिटिशन मी एक मोठी विजन ठेवून, म्हणजे आज बांधकाम व्यवसायाचा विचार केला तर DLF नावाची कंपनी आहे ज्याचा 85,000 कोटीचा टर्नओव्हर आहे ऑलमोस्ट, तर मी कॉम्पिटिशन DLFशी करायची की माझ्या बाजूच्या व्यावसायिकाशी करायची की स्वतःशी करायची, ह्याच्याबद्दलचे विचार कसे असले पाहिजेत व्यावसायिकाचे, ह्याच्याबद्दलची पण मोठी भूमिका मी माझ्या मतातून किंवा माझ्या प्रेझेंटेशनमधून मांडली. आणि थीम निरंजनजी अब भारत पे भरोसा अशी थीम आपण ठेवलेली होती, ती थीम राबवण्यात आली, पूर्ण ब्रँडिंग त्याच्या पद्धतीने करण्यात आलं. आणि अब भारत पे भरोसा म्हणजे नरेंद्र मोदींचं स्वप्न, 5 ट्रिलियन इकॉनॉमीचं स्वप्न आणि हळूहळू इकॉनॉमी कशी पूर्वपदावर येऊन वेगवेगळ्या क्षेत्रात काम करते आणि ज्याच्यात nashikचा महत्त्वाचा वाटा कसा आहे आणि भविष्यात तो कसा असू शकतो, राहणार आहे, याचं ओव्हरऑल पिक्चर या सगळ्या परिषदेत किंवा या सगळ्या सेशनमध्ये मांडण्यात आलं.
वा, तुम्ही सांगताय त्याच्यावरनं ही खूपच मोठी परिषद झाली हे जाणवतंय. तर एकूण किती उद्योजक यात सहभागी झालेले आणि कोणकोणत्या क्षेत्रातले ते व्यावसायिक सगळे होते?
nashikचा प्रत्येक उद्योजक हा घडावा हीच ह्या सामाजिक बांधिलकीतून किंवा ह्या विचाराने पुढे आलेली संस्था जी college road, Gangapur road, Nashik आणि वाणी समाज यांनी एकत्र मोठ बांधून ठेवलेले व्यावसायिक, तर ह्या परिषदेमध्ये जे उद्योजक सहभागी झाले होते तर ते बांधकाम व्यावसायिक म्हणजे बिल्डिंग क्षेत्रात काम करणारे, कन्स्ट्रक्शन क्षेत्रात काम करणारे मोठे व्यावसायिक यांची संख्या साधारण 150-175 होती. त्यानंतर फार्मा इंडस्ट्रीत काम करणारे त्यांची संख्या साधारण 150 125-150 होती आणि मग कोर मॅन्युफॅक्चरिंगमध्ये काम करणारा किंवा मग ग्रोसरी मोठे होलसेलर्स असणारे असे वेगवेगळ्या क्षेत्रातले व्यावसायिक होते. परंतु मला सांगताना इथे आनंद होतो की हे कन्सिस्टंटली तो college road Gangapur road वाणी समाज हा ग्रुप 26 जानेवारीला दरवर्षी, आणि हे त्यांचं 9वं पर्व होतं, म्हणजे गेली 8 पर्व त्यांनी केलीच आणि आत्ताचा लेटेस्ट 9वा कार्यक्रम हा सक्सेसफुली राबवण्यात ते यशस्वी झाले. तर व्यावसायिक हा उत्तमपणे घडावा, त्याला व्यवसायाचं व्हिजन योग्य पद्धतीने मिळावं आणि त्याच्या भोवतालच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये त्याला व्यवसायाच्या काय ऑपॉर्च्युनिटीज असू शकतात, ॲट the same time त्याने फक्त त्याच्या nashikचा किंवा त्याच्या आजूबाजूचा विचार न करता पूर्ण जगाच्या पटलावर त्याचा व्यवसाय कसा पोहोचू शकतो ही विजन ठेवण्यासाठीची या संस्थेची कळकळ मला फार जाणवली आणि त्यातूनच ही परिषद सक्सेसफुल झाली. तर ह्याच्यात मेनली 3 कॅटेगरीची लोकं होते, परत मी रिपीट करेल, जी बांधकाम व्यावसायिक होती, फार्मा इंडस्ट्रीतली लोकं होती आणि मॅन्युफॅक्चरिंगमधली लोकं होती.
Okay. Okay. Real इस्टेटचा तुम्ही उल्लेख केलात की खूप 150 व्यावसायिक हे रिअल इस्टेटमधले होते. तर रिअल इस्टेट किंवा बिझनेस एक्सपान्शनचा विचार करता nashikमध्ये आज कोणकोणत्या संधी दिसतात तुम्हाला?
nashikमध्ये रिअल इस्टेटचा व्यवसाय जोमानं सुरू आहे, जे मी ऑब्झर्वेशन माझं आहे आणि त्यामुळेच माझे दौरे देखील वाढलेत. म्हणजे याचा अर्थ मी काही nashikमध्ये रिअल इस्टेटमध्ये गुंतवणूक करतोय असा नाही, पण पैसा भांडवल हे nashikमध्ये खेळतंय आणि वेगवेगळे व्यावसायिक वेगवेगळ्या व्यवसायांमध्ये स्वतःला पादाक्रांत करतायत. तर रिअल इस्टेट हा व्यवसाय मोठा होताना दिसतोय आणि तो व्यावसायिक स्वतःला वेगवेगळ्या मार्गाने कसा डेव्हलप करू शकतो, म्हणजे कमर्शियल प्रॉपर्टीज असतील, रेसिडेन्शियल प्रॉपर्टीज असतील, प्लॉटिंग प्रकारचा व्यवसाय असेल, असे वेगवेगळे व्यवसाय कशा पद्धतीने डेव्हलप होऊ शकतात. ॲट the same time nashikमध्ये वातावरण अतिशय सुंदर असल्यामुळे, म्हणजे थंडीत प्रॉपर थंडी असते, उन्हाळ्यात प्रॉपर उन्हाळा असतो, पावसाळ्यात प्रॉपर पाऊस पडतो, सो सगळे ऋतू याचा व्यवस्थित वातावरणाचा फायदा हा सृष्टीला होतो, ॲट the same time तिथल्या नागरिकांना होतो. पण तिथल्या नागरिकांना होताना बाहेरचा जो नागरिक आहे, म्हणजे मुंबईचा नागरिक असेल किंवा पुण्यातला नागरिक असेल, पुण्यातली किंवा मुंबईतली लोकं असतील, ही लोकं नाशिककर होऊ लागली आहेत किंवा होऊ घातली आहेत. कशासाठी? तर पूर्वी जसं आपण सेकंड होम म्हणून विचार करायचो, तर nashik हे डेस्टिनेशन हल्ली हल्ली सेकंड होम म्हणून बघितलं जातंय. याचा एक छोटासा अनुभव निरंजनजी मी तुम्हाला देऊ इच्छितो. 26 जानेवारीला आपण हा कॉलेज रोड, गंगापूर रोड, वाणी समाज यांच्याबरोबर एकत्र येऊन crescentने हा कार्यक्रम, ही परिषद आयोजित केली. पण आम्ही साधारण 25 जानेवारीपासून पुढची 4 दिवस तिथे राहायचं या कार्यक्रमाच्या निमित्तानं असं ठरवलेलं.
सो we were thinking की आम्ही कुठे राहूयात, कुठल्या हॉटेलमध्ये राहूयात, असं नियोजन आमचं चालू होतं आठवडाभर आधी. पण लिटरली निरंजनजी तुम्हाला सांगतो की आम्ही एक आठवड्यापासून असं प्रचंड परिश्रम घेतले की आम्हाला हॉटेल बुकिंग मिळावं, पण आम्हाला एकाही हॉटेलमध्ये एकही रूम अवेलेबल नव्हती.
बापरे!
तर दिस शोज की nashikमध्ये ट्रॅव्हलर्स पण खूप जास्त आहेत. सो ट्रॅव्हल इंडस्ट्री पण nashikची चांगली करते आणि nashikमध्ये बाहेरून येणारा क्लास वर्ग हा खूप मोठा आहे. मग तो पुण्याहून जाणारा असेल, मुंबईहून जाणारा असेल किंवा देशातल्या वेगवेगळ्या एरियातून येणारा असेल. तर मी त्या परिषदेमध्येच काही व्यावसायिकांशी चर्चा करत होतो, जिथे मला जाणवलं की nashik हे डेस्टिनेशन वेडिंग म्हणून पुढे येतंय, nashik हे ॲग्रिकल्चर सेक्टर म्हणून वेगानं पुढे येतंय किंवा nashikमध्ये आजूबाजूला वेगवेगळी मोठी देवस्थानं आहेत, धार्मिक स्थळं आहेत ज्याला लोक व्हिजिट करतात. त्र्यंबकेश्वरला लोक व्हिजिट करतात, तुम्ही सांगितलेल्या काळाराम मंदिराला लोक व्हिजिट करतात, कारण राम मंदिर हा तर जिव्हाळ्याचा विषय झालेला आहे आणि महाराष्ट्रात राहणाऱ्या लोकांना तो जवळ आहे nashik, या अर्थाने देखील nashikला व्हिजिट होते. सो ओव्हरऑलच nashikमध्ये रिअल इस्टेट असेल किंवा कुठलाही व्यवसाय असेल हा मोठा होताना दिसतोय आणि डेफिनेटली रिअल इस्टेटमध्ये चांगल्या ऑपॉर्च्युनिटी आहेत आणि तिथे व्यावसायिक देखील चांगले आहेत. याचा उत्तम उदाहरण म्हणजे अशोका बिल्डकॉन आहे.
हे मलाही आठवतंय, म्हणजे मी nashikला खूप वेळा नाही गेलेलो, पण जेव्हा जेव्हा भेट देतो तर 90च्या दशकातलं पुणं जसं होतं तसं आज nashik आपल्याला वाटतं. म्हणजे तिथलं तुम्ही म्हणलात तसं क्लायमेट अतिशय उत्तम आहे. सगळे ऋतू मनमुराद तुम्हाला त्याचा आस्वाद घेता येतो. पुढे जाऊया आपण. ग्रामीण भागातल्या सगळ्या तरुणाईचा ओढा हा पुण्या मुंबईकडे असतो. त्यांनी त्यापेक्षा nashikचा आवर्जून विचार करायला हवा असं वाटतं तुम्हाला?
प्रत्येक शहराने किंवा प्रत्येक ग्रामीण गावाने एज्युकेशन वाईज असेल, व्यवसायाच्या दृष्टिकोनातून असेल किंवा नोकरीच्या दृष्टिकोनातून असेल, डेव्हलपमेंट ही झालीच पाहिजे. याच्यासाठी सेंट्रल गव्हर्नमेंट असेल किंवा स्टेट गव्हर्नमेंट असेल यांच्याकडून वेगवेगळ्या योजना ह्या राबवल्याच येतात आणि त्या दृष्टीने प्रयत्न हा गेली कित्येक वर्ष चालूच आहे. पण आपण खरोखरीच जर अनुभव घ्यायचा किंवा हिस्ट्री जर चेक केली तर थोडीशी शहरं आहेत जी डेव्हलप झाली, ज्याच्यात पुण्या मुंबईचा प्रकर्षाने कायम उल्लेख होतो. परंतु आपण व्यवसायाबद्दल बोलतोय आणि ऑपॉर्च्युनिटी, इंडिया लँड ऑफ ऑपॉर्च्युनिटीबद्दल आपण बोलतोय, तर nashik हे डेस्टिनेशन किंवा nashik हे शहर असं आहे की जिथे वेगवेगळे व्यवसाय हे स्थित आहे. वेगवेगळे व्यवसाय स्थित आहेत म्हणजे काय की रिअल इस्टेटचा व्यवसाय मोठा होतोय, मॅन्युफॅक्चरिंगचा व्यवसाय मोठा होतोय, फार्मा इंडस्ट्री मोठ्या प्रमाणावर काम करतेय, nashikमध्ये ॲग्रिकल्चर इंडस्ट्री मोठ्या प्रमाणावर काम करतेय किंवा सुला वाईन नावाची फॅक्टरी देखील nashikमध्ये आहे.
हो.
सो वाईनचा मोठा व्यवसाय nashikमधून होतो. सो वेगवेगळ्या इंडस्ट्रीज आणि ऑपॉर्च्युनिटीज ह्या nashikमध्ये उपलब्ध आहेत आणि at the same time Pune किंवा मुंबई इतकं nashik खर्चिक नाही.
किंवा तेवढे एक्सपेन्सेस nashikमध्ये होत नाहीत. अगदी गावाकडून जाणाऱ्या एखाद्या सामान्य कुटुंबातल्या व्यक्तीनं किंवा नवीन तरुणानं जर ठरवलं की मला nashikमध्ये स्थित व्हायचंय, अजून माझं स्थिर मी nashikमध्ये होण्यासाठी माझ्याकडे तेवढा पैसा उपलब्ध नाहीये किंवा मला तोडक्या पगाराची नोकरी मिळते, तर मी तिथे सेटल होऊ शकतो का? तर नक्कीच तो सेटल होऊ शकतो. ग्रॅज्युअली त्याला ती करिअरची डेव्हलपमेंट पण मिळू शकते. ॲट the same time तिथल्या कॉस्ट ह्या खूप अफोर्डेबल असल्यामुळे त्याला तिथे स्थित होणं शक्य आहे. सो एकंदरीत नवीन तरुणाईने किंवा व्यवसायात येणाऱ्या व्यक्तीने, नोकरीत जाणाऱ्या व्यक्तीने पुणे मुंबई सोडून nashikचा विचार करायला हरकत नाही असं मला वाटतं.
पुढचा प्रश्न जरा पुण्यावर विचारतो आता. आपण हा पॉडकास्ट पुण्यात करतोय म्हणून म्हणा वाटल्यास, पण उद्योग विश्वासारखी मोठी परिषद येत्या काळात पुण्यातही आयोजित करण्याचा तुमचा crescentचा विचार आहे?
मिटकॉन नावाची संस्था आहे पुण्यात, जे बऱ्यापैकी ह्याच्यात काम करतं, किंवा मराठा चेंबर ऑफ कॉमर्स हे देखील याच्यात काम करतात. तर आपण अशी परिषद पुण्यात घेऊ असं तुम्ही सांगितल्यानंतर मनात माझ्या कुठेतरी द्वंद्वयुद्ध सुरू झालेलं आहे. कारण nashik पुणे हे भांडण, पुणे मुंबई हे भांडण कायम अबाधित आहे. ते भांडण आपल्याला कंटिन्यू नाही ठेवायचंय, पण व्यावसायिक जोडला कसा जाईल ह्या दृष्टिकोनातून nashikमधल्या लोकांना पुण्यात काय संधी मिळू शकते किंवा पुण्यातल्या लोकांना nashikमध्ये काय संधी मिळू शकते किंवा जॉईंटली काही चांगला व्यवसाय उभा राहू शकतो का, ह्या दृष्टिकोनातून व्यावसायिक एकत्र यावेत आणि त्यांनी नव्यानं काहीतरी विचार करावा, मोठा विचार करावा, मोठी विजन घ्यावी, यासाठी पुण्यात आपण अशी परिषद नक्की आयोजित करूयात.
वा. nashikमध्ये किंवा nashikसारख्या वेगानं विकसित होणाऱ्या देशातल्या शहरांमध्ये तिथल्या पायाभूत सुविधांमध्ये म्युच्युअल फंडाच्या माध्यमातून गुंतवणूक करायची म्हणलं तर कोणकोणत्या सेक्टोरियल फंडमध्ये ती करता येते?
Crescent ही संस्था अशी आहे किंवा crescent म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर ही माझी कंपनी जी आहे ही कायम अग्रेसर राहिली आहे की पायाभूत सुविधांमध्ये लोकांची गुंतवणूक कशी मोठ्या प्रमाणावर होईल, जेणेकरून गव्हर्नमेंटला चांगलं कॅपिटल मिळेल, at the same time private कंपन्यांना एक चांगला कॅपेक्स किंवा चांगलं कॅपिटल मिळेल. आता जेव्हा crescent अग्रेसर राहिलंय असं मी ठासून जेव्हा सांगतोय किंवा विश्वास देण्याचा प्रयत्न करतोय, तर कुठलाही इन्फ्रास्ट्रक्चर फंड असेल किंवा मॅन्युफॅक्चरिंग फंड असेल, ज्याच्याबद्दल आपण आपल्या गेल्या काही एपिसोडमध्ये बोललेलो आहोत, तर असे फंड्स असतील किंवा फार्मा रिलेटेड काही फंड असेल किंवा IT related काही स्पेसिफिक फंड असेल. सो हे जे सेक्टर्स आहेत जे इंडस्ट्रीला एकमेकांशी कनेक्ट करतात, जोडले जातात किंवा प्रामुख्याने बँकिंग अँड फायनान्शियल सर्व्हिसेस हे सेक्टर असेल, तर ह्या प्रत्येक सेक्टरमध्ये आपल्याला गुंतवणूक ही करता येते. मग ते nashik शहर असेल किंवा पुणे शहर असेल, मुंबई शहर असेल, चेन्नई असेल, हैदराबाद असेल, कलकत्ता असेल, कुठलंही शहर असेल, या प्रत्येक शहराला ग्रोथ होण्यासाठी काहीतरी कॅपिटलची गरज आहे. तिथला व्यवसाय ग्रो होण्यासाठी कॅपिटलची गरज आहे. त्याला माध्यम हे नक्कीच म्युच्युअल फंड आहे, कारण म्युच्युअल फंड कंपनी रिसर्च करून त्या त्या सिटीमध्ये किंवा त्या त्या ओव्हरऑल स्टेटमध्ये, त्या देशामध्ये ज्या ज्या कंपनीज वेगानं पायाभूत सुविधांसाठी काम करतायत त्याच्यात कॅपिटल कसं आणता येईल ह्याच्यासाठी देखील प्रयत्नशील आहे, अग्रेसर आहे आणि लोकांना विश्वास देण्याचा प्रयत्न करतीये आणि चांगला उत्तम परतावा, घसघशीत परतावा देखील म्युच्युअल फंड कंपनी किंवा ॲसेट मॅनेजमेंट कंपनी ही इन्व्हेस्टमेंटच्या माध्यमातून देऊ करतीये किंवा देतीये. जर इन्फ्रास्ट्रक्चर फंडचा हिस्ट्री चेक केली, विचार केला, तर आता हे सेक्टर स्पेसिफिक फंड आहे किंवा थीमॅटिक फंड आहे असं आपण याला म्हणू शकतो. हा fund specific manufacturing, road infra, capital good, engineering, steel, auto, auto ancillary, to some extent banking finance या सगळ्या क्षेत्रामध्ये हा फंड इन्व्हेस्ट करतो. आता हा फंड इन्व्हेस्ट करताना ह्या प्रत्येक क्षेत्राचं देशाच्या जडणघडणीत किंबहुना प्रत्येक शहराच्या जडणघडणीत हा सहभाग आहे. आणि म्हणूनच लोकांनी विचार करताना जेव्हा आपण गुंतवणूक करतोय याचं सामाजिक भान ठेवून, सामाजिक बांधिलकीचा विचार करून मी इन्व्हेस्टर म्हणून काय करू शकतो, कारण प्रत्येक वेळी देशासाठी योगदान द्यायचंय म्हणजे आपल्याला काहीतरी रक्तदानाचं शिबिर घ्यायचंय किंवा आपल्याला शाळेतल्या मुलांची फी भरायची आहे म्हणजेच आपण सामाजिक बांधिलकी ठेवतो का, तर तसं नाहीये. तर ह्या गोष्टी करायलाच हव्या आणि ह्या कोणीतरी केल्या तरच समाज पुढे जाऊ शकतो. त्याचबरोबर सामाजिक बांधिलकी म्हणून आपण अशा पायाभूत सुविधा देणाऱ्या फंडांमध्ये, म्युच्युअल फंडांमध्ये जर गुंतवणूक केली तर डेफिनेटली आपण देशाच्या प्रगतीत खारीचा वाटा उचलू आणि nashik किंवा पुणे किंवा मुंबई किंवा भारतातली असंख्य शहरं ही ह्या पायाभूत सुविधांचं आपण असं म्हणू शकतो की ही पायाभूत सुविधांची सुरुवात आहे किंवा ह्याच्यात मोठ्या प्रमाणावर काम होतंय. सो आपल्याला investment करून चांगला परतावा हा मिळणारच आहे आणि आपण इन्व्हेस्टर म्हणून मोठी वेल्थ क्रिएट करू शकणार आहोत. crescentच्या माध्यमातून अशा सगळ्या फंडांबद्दल माहितीही दिली जाते. आपण स्पेसिफिकली इन्फ्रास्ट्रक्चर फंडमध्ये लोक इन्व्हेस्ट कसे करतील, 100तले साधारण 5 रुपये कसे लावले जातील, कारण सेक्टोरियल किंवा थिमॅटिकचा जेव्हा आपण विचार करतो म्युच्युअल फंड म्हणून, तेव्हा आपण 100% वेल्थ तिथे टाकू शकत नाही किंवा इन्व्हेस्ट करू शकत नाही, कारण ती रिस्क आहे. सो आपल्या 100तले 5 रुपये, 7 रुपये, 10 रुपये ॲसेट ॲलोकेशन पोटी तिथे कसे जाऊ शकतात आणि पायाभूत सुविधांना आपण सपोर्ट कसा करू शकतो, ॲट the same time देशाच्या ग्रोथमध्ये खारीचा वाटा कसा उचलू शकतो, याच्यातर्फे मार्गदर्शन, याच्यासाठीचं मार्गदर्शन crescent कायमच करत आली आहे.
या संपूर्ण एपिसोडमध्ये nashik हे कसं एक एज्युकेशन हब म्हणून, मॅन्युफॅक्चरिंग हब म्हणून, रिअल इस्टेटमधल्या संधींसाठी म्हणून पुढं येतंय, मोठं होतंय, या सगळ्याविषयी तुम्ही अगदी डिटेलमध्ये एक्सप्लेन केलं.
लवकरच nashikचा दौरा प्लॅन केला पाहिजे असा हा एपिसोड ऐकून वाटलं. काय सांगाल?
नक्कीच केला पाहिजे, आपण एकत्रही जाऊयात. परंतु हा एपिसोड आपण कॉलेज रोड, गंगापूर रोड, वाणी समाज यांनी आयोजित केलेल्या परिषदेबद्दल आणि nashikमधल्या संधीबद्दल, nashikमधल्या व्यावसायिक संधीबद्दल घेतला. तर मी खरोखरीच धन्यवाद देईल त्या कॉलेज रोड, गंगापूर रोड या संस्थेला, वाणी संस्थेला, की ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित करण्यासाठी आम्हाला आमंत्रित केलं, आमची मदत घेतली आणि ॲट the same time आम्हालाही मोठी मदत ती मिळाली की 400 व्यावसायिकांसमोर crescentला किंवा भूषण वाणींना बोलण्याची संधी मिळाली, व्यावसायिक विजन काय असते ते देण्याची संधी मिळाली. सो असे कार्यक्रम आपण nashik आणि पुण्यातही करत राहू आणि भविष्यातल्या व्यवसायाच्या संधी शोधत राहू, जेणेकरून इंडस्ट्रीला चांगलं कॅपिटल मिळेल आणि देशाची ग्रोथ होईल.
ॲब्सोल्युटली. श्रोते हो, गुंतवणुकीसंदर्भातल्या कुठल्याही सल्ल्यासाठी, मार्गदर्शनासाठी तुम्ही crescentला अगदी हक्कानं संपर्क साधू शकता. त्यांचा नंबर प्लीज नोट डाऊन करून घ्या. नंबर आहे 9764125533. मी नंबर परत एकदा रिपीट करतो, 9764125533. याशिवाय तुम्ही crescentmfd.com या त्यांच्या वेबसाईटलाही भेट देऊ शकता. हा एपिसोड आवडला असेल तर आमचा चॅनल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, रिलेटिव्हजमध्येही हा पॉडकास्ट याची लिंक नक्की शेअर करा. हा पॉडकास्ट तुम्ही Spotify, Apple podcast, Jio Saavn, Gaana, Amazon music यासह crescentच्या यूट्यूब चॅनलवरही अगदी मोफत ऐकू शकता. आणि हो, टर्निंग पॉईंट ही crescentची पहिली डिजिटल फिल्म ही यूट्यूब चॅनलवर त्यांच्या रिलीज झालेली आहे. त्याच्यामुळे हा एपिसोड जर तुम्ही यूट्यूबवर ऐकत असाल तर हा ऐकून झाल्यावर लगेच ती फिल्मही बघायची राहिली असेल तर नक्की बघा. मुक्ता बर्वे आणि ओमकार गोवर्धन यांची त्यात प्रमुख भूमिका आहे. आत्ता आपण ऐकलात भूषण वाणी आणि निरंजन मेढेकर यांच्या आवाजात funda mutual fundacha हा पॉडकास्ट. ही crescentची निर्मिती असून साउंड्स ग्रेटची 2024ची प्रस्तुती आहे. डिस्क्लेमर: म्युच्युअल फंड गुंतवणूक ही बाजारातील जोखमीच्या अधीन आहे. गुंतवणूकदारांनी योजनेशी संबंधित सर्व कागदपत्रे काळजीपूर्वक वाचावीत. funda mutual fundacha या पॉडकास्टचा उद्देश गुंतवणूक विषयक जनजागृती हा आहे. या पॉडकास्टच्या आधारे घेतलेल्या गुंतवणूक निर्णयांमुळे कुणा व्यक्तीचे अथवा संस्थेचे नुकसान झाल्यास Crescent Mutual Fund Distributor Private Limited किंवा SoundsGreat NM Audio Solutions LLP जबाबदार राहणार नाही, याची कृपया नोंद घ्यावी.